पाहिजे.
तर हाय सगळ्यांना. तर दीदी आता
Hi guys,
तर हाय, तर हाय का सगळ्यांना. तर दीदी आता मला जेवायला बनवाली.
hi guys. हा
आणि बघा तिथं बिल्लेल आहे आणि तिथं दक्षिणवाली आणि बिल्लेल वाली.
हा.
मी नवीन मोबाईल मध्ये कार्टून बघणार आहे. हा.
हाय गाईज सगळ्यांना. तर हाय गाईज सगळ्यांना.
आणि ते माझ्यासारखंच बोलायली ती. हाय का सगळ्यांना.
मी नट्यासाठी अंडे बनवते, ब्रेड बनवते.
तर हाय का सगळ्यांना. परत ना तिथं ते तवा घेतला आणि
हा, ही तवा घेतलाय आणि ब्रेड घेतलाय, ब्रेड घेतलाय. त्याला फोन पकडा येत नाही गाईज, समजून घ्या.
हो.
त्याला लय पण ब्लॉग बनवायचा त्याला.
आणि हे बघा, हे मला टाटा आहे. आणि तर हाय, हे बघा, हे आहे. तर हाय का सगळ्यांना. तर आपण झोपले आणि हे नवीन मोबाईल आणला आहे. मला बघायचं त्याने दाखव, दाखवते त्याचं.
हा
हे बघा.
हा, हे बघा, आज आमचा नट्याच ब्लॉग बनवणार आहे गाईज, त्यामुळे ब्लॉग बघा बरं का शेवटपर्यंत. आहे का ना सोन्या?
हा. तर हाय ना, हे बघा, ही भांडे घातलेले आहे दाजीने आणि ही हंडा ती हाय आणि ती ही आहे कपड्यांना लावाय आणि ही चावी आहे.
हा <laughs> हा, हे बघा, ही चावी आहे.
दाखव ना चावी.
तुम्ही तर कधी बघितलीच नसेल गाईज. हे बघा, हा
आणि ही मिक्सर आहे.
मिक्सर आहे.
जेवण ते खट करतो. आणि ही आहे बघतो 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 डबा डबा हात ही.
डबा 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 रे.
तर आहे ही वाटी आणि ही प्लेट आणि ती डब्बे आणि ती ते झाकण दे दाखवूया
थांब की, काय दाखवायचंय?
झाकण.
साखर कधी बघितली नाही का त्यांनी? तर हाय गाईस, तुम्ही तर साखर बघितलीच नसेल. बघा साखर, काय बोलायचं आता?
हे बघा झाकण.
हा, बघितली की.
आणि ते मीठ आहे.
दे की इकडं, मी धरते की फोन.
मीठ
तुला धरा येत नाही सोन्या, आपण दिसावं लागतं त्याच्यात सोन्या. दे, मी धरते, असं धरते रे, असं. तर हे बघा, आज आमच्या नट्याला ब्लॉग बनवायचा स्वतः फोन धरून.
दे.
तर बघा तुम्ही गाईज हा ब्लॉग. हा, धर, असं पकडायचं, लांब लांब पकड, असं दोन हाताना पकड, असं पकड ना, असं असं असं.
दे म्हणजे हा दे.
असं हा.
तर हाय गाईस सगळ्यांना, हे बघा, माझी तिथे ते काम करायले.
काम करायले बघा बरं का मी, हे बघा ब्रेड मी त्याच्यासाठी फ्राय करायले, तूप लावून जरा ब्रेड. आणि आम्ही काय, आम्ही श्रावण नाही पाळत, त्यामुळे आम्ही तूप लावून ब्रेड लावून नाही का ऑमलेट करायला आमच्या सोन्याला बरं का. हाय का नाही?
आणि बघा, ही सिलेंडर आणले नवीन आणि ही हाय
हा हा, लेकराला फोनच धराई ना.
लावायला. हे बघा, इथे लावलंय.
हा बघा,
हे हाय टेम्पो मध्ये आणलं आम्ही आणि ही उद्या हे यात आणलेत काय गॅस
आणि इथं तेल. हा कळलं का गॅस काय खाणार आहे गॅसला सांग ना.
बिलेट अंडे.
कुणासाठी आणलं होतं तेवढं गाईला सांगा, कुणी आणलं विचार.
बिलेल अंडे सगळं खाणार आहे बरं का गाईस. आणि आमच्या आजीने आणले बरं का म्हण त्याच्या.
हा, आजीनं बरं का कुलूप लावलं होतं, माहित नव्हतं मला गाईस. माझी आज वाट लागली बरं का गाईस.
दूध चाललंय माझं, तूप टाकलंय जरा.
हा?
काय मम्मी आज मम्मीकडे चावीच नव्हती घराची, मी पण गेले हॉस्पिटलला कुलूप लावून आणि घरात पण कोण नव्हतं, मम्मीकडे चावीच नव्हती घराची, मम्मी घरातच विसरून गेली, नाही तर 3 चाव्या आहेत. पण मम्मीला आज बाहेर बसावं लागलं, समोरच्या ताईंकडे बसली मम्मी. मी आत्ता आले, 6:30 वाजलेत, आपा पण घरी नव्हते आणि मम्मीकडे एक चावी असते, ती मम्मी घरी विसरून गेली. मी गेले कुलूप लावून माझ्या चावीने, त्यामुळे मम्मी बाहेरच बसली बाजूच्या बाईकडे, काय बोलायचं ताईकडे. तर हे बघा चालू आहे आता पिल्यासाठी ऑमलेट आणि ब्रेड आणि माझ्यासाठी पण, आणि चहा पण करते काळा. मम्मीने आता कपडे धुतले ते बघा.
आणि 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 आहे ना ही पण आणि आहे ना ही पण मला बाबा जाईल.
होय बर बर, अजून काय गाईज?
अजून जेवायला जाईल. भूक लागली.
चला आता पटापट ब्रेड हे करून घेते, जरा तूप लावलं ह्याला म्हणून जरा कडक करते आणि मग ऑमलेट करते इथं अंडे आणि मग खाते.
Hello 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 hello
तर आमच्या पिल्लूने ब्लॉग बनवला आज, कसा होता कमेंट करून सांगा.
hello hello, मी बबला बोलतोय. हॅलो, मी बबला बोलतोय. हॅलो, मी बबला बोलतोय.
नका सांग त्यांना म्हणून आम्ही लाईव्ह ला येणार आहे म्हणून
आम्ही लाईव्हला येणार आहे 7:30 वाजता.
7:30 वाजता, सगळ्यांनी या.
सगळ्यांनी या लाईव्हला आमच्या दादा पण
हा हा कमेंट, हा हा
आणि इथं तिखट पट्टे आणि इथं
सांग ना, कमेंट करा म्हणून ह्या व्हिडिओला,
कमेंट करा ह्या व्हिडिओला,
लाईक करा, शेअर करा,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आता bye bye guys.
Bye bye guys, bye bye guys. अजून काय बोलायचं?
हाय, नाही बंद करतो.
हा बंद कर.
हां, तर हाय गाईस हे बघा, हे ह्याच्यात लुबलं या जय बाप्पाचं आणि ते हाय जय बाप्पा, हा तिने जय बाप्पा आहे ती.
लुबलं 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 आहे.
आणि ही बघ, ही बाप्पाचं पीठ आहे.
ऍक्च्युली जय बाप्पा हाय. बिस्किट तुझं नाही का बिस्किट रे?
आणि ही माझा फोन आहे, फोन लावायचो. एक बोलतोय नऊ बोलतोय, एक बोलतोय नऊ बोलतोय.
बाय बाय गाईज, live ला या म्हणून 7:30 ला.
नऊ बोलतोय. लय एवढा गियर सोडला नंतर कलत कलीन मी.
अरे देवा, काय पण ती कार्टून बघताय, तीच डायलॉग आणते. तर गाईज सगळ्यांनी या, लाईव्ह ला येणार आहे मी 7:30 वाजता, त्यामुळे हा ब्लॉग पोस्ट करते. आमच्या पिल्लूनी स्टार्ट केला हा ब्लॉग, कसा होता ते पण कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी. तर मी नाश्ता करते, मस्त ब्रेड ऑमलेट खाते, चहा पिते.
मला बोलायचंय, मला बोलायचंय.
बाय बाय.
आपला बाबा आहे ना, आणि ते म्हणजे घरी जातात आणि ते म्हणून बोलतात, हा मी जाते घरी
अरे लाईव्ह ला सांगू आपण गोष्ट आता, बाय म्हणू,
आता बाय,
लाईव्ह ला भेटू म्हणू.
लय एवढा भेटूया, bye bye.
Bye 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 guys, चला बाय.